नमस्कार, TV नेक्स्ट मराठीच्या यशस्विनी या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्याबरोबर असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी दोन हजार एकवीस पासून गोधडी शिवणे हे काम त्यांनी चालू केलं आहे आणि हे काम आज त्या पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि फक्त महाराष्ट्रभर पुरतंच ते मर्यादित नसून ते आतापर्यंत फॉरेनलाही गेलेलं आहे. तर आज याचीच माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर आहेत स्मिता खामकर मॅडम. नमस्कार मॅडम. नमस्कार.
नमस्कार.
TV नेक्स्ट मराठीच्या यशस्विनी या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. तर तुमचा हा गोधडीचा व्यवसाय तर मी खूप ऐकलेला आहे, पण त्याच्या आधी मला जाणून घ्यायचं आहे की तुमचं बालपण कसं गेलं आणि तुमचं शिक्षण कशा पद्धतीनं झालं?
नमस्कार. मी अ, स्मिता राजेश खामकर आणि पूर्वाश्रमीची स्मिता जाधव.
ओके.
माझं बालपण हे पेठ संस्कृतीमध्ये झालेलं आहे. अ, श- अ, उत्तरेश्वर पेठेतील अ, गल्लीमध्ये माझं अ, पूर्ण बालपण गेलेलं आहे. राजमाता जिजाबाई शाळेमध्ये माझं दहावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे आणि अ, शाळेची general secretary, N C C sergeant यातून अ, वेगवेगळ्या स्पर्धेतून भाग घेत मी माझं दहावीचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि अ, माझं कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
हम्म, हम्म. हां.
त्यानंतर माझं अ, एकविसाव्या वर्षी अम, राजेश खामकर यांच्याबरोबर अ, लग्न झालं. ते मरीन <chuckles> ते Marine engineer अ, मरीन इंजिनियर आहेत आणि त्यानंतर मी अ, त्यांच्यासोबतच गेली दोन वर्ष मी सो परदेश प्रवास पण पूर्ण केलेला आहे.
म्हणजे खूपच लवकर झालं. <laughs> okay. हां. केलेला आहे. ओके. म्हणजे तुम्ही
त्यामुळं माझं एकविसाव्या वर्षापर्यंत मी असं हे सगळं पळापळीचं <chuckles> जीवन झालेलं आहे.
आयुष्य. मग तुम्ही लहानपणी कशा होता? म्हणजे एक आपण म्हणतो ना की एक भित्री मुलगी किंवा डॅशिंग वगैरे अशा टाईप तुम्ही कसं म्हणजे कसं होता कॉलेज लाईफमध्ये किंवा लहानपणापासूनच?
अं, कॉलेज अ, किंवा शाळेपासूनच माझ्यामध्ये अ, सगळ्या स्पर्धेंमध्ये मी हमखास भाग घेत होते. त्यामध्ये नंबर काढत होते. शाळेची अ, घरात माझे वडील आर्मीमध्ये असल्यामुळं ते एक अ, आर्मीचं अट्रॅक्शन होतं आणि अ, देशासाठी काहीतरी करावं हे एक म- अंगामध्येच होतं आणि त्यामुळं एन सी सीमध्ये मी एन सी सी सार्जंट होते, आर डी कॅम्प केलेले आहेत आणि एन सी सीच्या माध्यमातून मी कॉलेजमध्ये पण आणि अ, शाळेमध्ये पण माझं ए बी सी तिन्हीही सर्टिफिकेट्स झालेले आहेत.
हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं अंगातच नेतृत्व क्षमता होती.
बरोबर.
शाळेची जी एस पण होते.
ओके.
वेगवेगळ्या एकांकिकेच्या स्पर्धेतून भाग घेत अभिनय क्षेत्र असू दे, सगळ्या अ, ए- नाट्यवाचन असू दे, डान्स असू दे, सगळ्यामध्ये पूर्ण ऍक्टिव्ह मध्ये माझं बालपण गेलेलं आहे.
हां. हां. मग एनसीसीची एवढी आवड होती, मग तुम्ही मॅडम त्याच्यामध्ये करिअर करावं वगैरे असं तुम्हाला त्यावेळेला नाही वाटलं का?
तेव्हा अ, जायचं या हेतूनेच एन सी सी केलेलं, कारण म- वडील आर्मीमध्ये होते आणि एन सी सी हे सगळं त्या पुढचा टप्पा लागतो, म्हणजे आर्मी किंवा या क्षेत्रामध्ये आपल्याला एन सी सी सर्टचा उपयोग होतो.
हम्म. ओके.
त्यामुळं ते एन सी सी वगैरे केलं आणि अ, काय माहिती पण अ, वयात कॉलेज पूर्ण झाल्या-झाल्या मला रा- माझ्या मिस्टरांचं स्थळ आलं आणि ते बरोबर अ, नेव्हीतलंच होतं, मर्चंट नेव्हीमधलेच होते.
ओके. ओके.
सगळीकडून सगळं जुळून आलं आणि त्यामुळं काय झालं, की घरचे सगळेच तयार झाले आणि अ, माझा मोजून नऊ दिवसामध्ये आमचं लग्न पण झालं आणि मी फॉरेनला पण गेले.
बापरे! इतक्या घाई गडबड घाई गडबडीमध्ये.
<chuckles> हं, हं.
मग ज्यावेळेला लग्न झालं त्यावेळेला तुम्ही म्हणजे तुमची जी इच्छा होती ती तुम्ही मिस्टरांना सांगितली का? म्हणजे मग मी एन-सी-सीमध्ये असं-असं केलेलं आहे आणि मला त्यामध्ये पुढे करियर वगैरे करायचं आहे, असं काही तुमचं बोलणं झालं होतं का?
नाही, नाही.
नाही.
कारण अ, हे पु- लग्न झाल्यानंतर म्हणजे ते एक वेगळंच विश्व होतं. कारण मी लग्नानंतर अ, बरोबर शिपवरच गेले, सोबतच होते.
हं. हं.
त्यामुळं तो वेगळाच प्रवास सुरू झाला.
ओके.
परत अ, शिक्षण घ्यावं किंवा तो विचार न करता मी त्यां- जबाबदारी आणि अ, माझ्या संसाराच्या लाईफमध्ये मी गुंतून गेले.
म्हणजे हां, बरोबर आहे. संसार पूर्णपणे. ओके.
पण मनात काहीतरी होतं, की नाही आपण बसायचं नाहीये. कारण पहिल्यापासूनच काहीतरी करायचंय, काहीतरी करायचंय ही अ, होतं ते.
काहीतरी करायचं. ओके.
ते अ, एका ठराविक टप्प्यानंतर म्हणजे त्यानंतर मुलगा झाला दोन वर्षानंतर.
हं, हं, हं.
अ, तो मोठा होत गेला. त्या ह्या सगळ्या अ, घडामोडीत जवळ-जवळ माझी दहा वर्ष तरी गेली. पण मी कधीही बसले नाही, कारण मला शिकण्याची ओढ होती. मी कॉलेज झालं, लग्न झालं तरी मी शांत न बसता मी दरवर्षी एका कोर्सला ॲडमिशन घेत होते.
बरोबर.
कारण एकदा जूनमध्ये ॲडमिशन घेतलं, की ते ऑटोमॅटिक वर्षात पूर्ण होतंय. म्हणजे आपण ते करतोच.
पूर्ण होतं. बरोबर.
त्यामुळं मी जूनमध्ये हमखास कुठलातरी कोर्स असू दे, काहीही असू दे, त्यामध्ये भाग घ्यायची. असं करत मी M A in yoga science, a, home science, जवळ-जवळ नाट्य अभिनय क्षेत्र डिप्लोमा देवल क्लब इथून मी हे प्रत्येक वर्षी ॲडमिशन घेत मी पूर्ण केलेलं आहे.
खूपच छान. म्हणजे तुम्हाला एकूणच सगळ्याची आवड होती, एक नवीन-नवीन काहीतरी शिकण्याची वगैरे.
बरोबर.
पण एन-सी-सीमधून डायरेक्ट तुम्ही आता जे गोधड्याचा जो तुमचा बिझनेस आहे, म्हणजे ते मला नाही कळालं. म्हणजे एकदमच तुम्ही वेगळ्या फील्डमध्ये गेलात. म्हणजे हे काय आहे?
बरोबर.
म्हणजे आपण बघतो की गोधडी म्हटलं तर आपल्याला अगदी आपल्या आजीचा काळ आठवतो. म्हणजे ज्यावेळेला आपण आजीकडे गेलं की झोपायचं म्हटलं की पहिल्यांदा आपल्या अंगावर गोधडं यायचं. पण आता ते जास्त कुठे बघायला मिळत नाही.
बरोबर.
पण ती संस्कृती तुम्ही आज जपलेली आहे आणि तुम्ही इथपर्यंत पोहोचलेला आहेत.
बरोबर. हो.
पण मग ही कशी काय आवड निर्माण झाली?
अ, हा एक म्हणजे एक टर्निंग पॉइंट म्हणतो ना, तोच प्रकार घडलेला आहे.
हां.
ना ध्यानीमनी आहे, ना मी हा वी- व्यवसाय करेन असं ध्यान मनात होतं, नाहीतर ह्यात काहीतरी करायचं आहे असं होतं, तर अजिबात नाही. माझ्या अ, तुम्हाला जसं मी सांगितलं, की नवीन शिकण्याची आवड होती. त्याप्रमाणे मी हे वेगवेगळे कोर्स करत गेले. मोकळा वेळ होता तेव्हा अ, अ, छंद जपत गेले.
बरोबर.
म्हणजे मी अ, मला अ, स्वतःला मी एक ह्या वेगवेगळ्या अ, पद- वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अ, गुंतवून ठेवत होते.
हं.
कारण मिस्टर माझे नेव्हीत आहेत, त्यामुळं ते सहा महिने घरी असतात, सहा महिने शिपवर असतात.
हं. ओके.
त्यामुळं ह्या सहा महिन्याचा जो मोकळा वेळ असतोय माझ्याकडे, तो मी ह्या वेगवेगळ्या छ- शिकण्यात आणि ह्या सगळ्या छंदामध्ये मी माझा लावलेला होता.
हं. छंदामध्ये तुम्ही लावलेला आहे.
मग हे असंच करता करता मी अ, अ, होम सायन्स केलं.
हं.
त्यामध्ये सुद्धा मग हे कलेची आवड तयार झाली. हे हा हे कर, हे पेंटिंग कर, हा हे डेकोरेटिव्ह काहीतरी बनव, हे उपजतच माझ्यात असल्यामुळं ते करत गेले.
हं.
आणि अ, अभिनय वगैरे ह्या क्षेत्र आवडत असल्यामुळं अ, कुठल्या अ, ह्याच्या श्रावण सम्राज्ञी असू दे, कोल्हापूर सम्राज्ञी असू दे, अशा सगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेत मी सगळ्यामध्ये नंबर घेऊन मी कोल्हापूरची सौंदर्य सम्राज्ञी सुद्धा ठरलेली आहे.
ओके. वाह, वाह! खूप छान, खूप छान.
दोन हजार अठरा साली महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी ठरलेली आहे.
हां. हां.
त्यामुळं ह्यामध्ये मी अ, एक एक टप्पा मी माझं स्वतःचं व्यक्तिमत्व सुधारत गेले किंवा एक अ, न- स्वतःला एक मी अ, सगळ्या नवीन ह्याच्यानुसार मी स्वतःमध्ये बदल घडवत गेले आणि मी माझे छंद जोपासत, एक माझी आवड जोपासत मी काम करत राहिले.
हं. घडवत गेला, बरोबर. हं.
मग अ, मला आता अ, हे झालं की नाही चला आपण अ, आपण समाजाचं देणं लागतोय ह्या भावनेतून घरामध्ये अ, आर्मीचं वातावरण हे सगळं होतं, त्यामुळं अ, एक सामाजिक संस्थेशी जोडले गेले, ज्याचं नाव आहे इनरव्हील क्लब.
हं.
इनरव्हील ही शंभर वर्ष जुनी संस्था आहे, इंटरनॅशनल संस्था आहे, महिलांची महिलांनी चालवलेली संस्था आहे.
ओके. हं, हं.
आणि या अ, संस्थेच्या माध्यमातून गरजू लोकांना अ, किंवा वंचितांपर्यंत मदतीचा हात किंवा त्यां महिलांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करत होत करतोय हा क्लब.
हं.
आणि ह्या क्लबमध्ये मी दोन हजार सतरामध्ये प्रवेश केला. मग त्यामध्ये हळूहळू सगळ्या प्रोजेक्ट किंवा कसं कार्यपद्धती आहे हे करत सगळ्यांपर्यंत पोहोचत आम्ही काम करत होतो.
हां, हां, हां.
आणि तोपर्यंत लॉकडाऊन सुरू झालं दोन हजार वीस मध्ये.
हां.
त्यातल्या एक दोन हजार एकोणीस मध्ये मी मिशन ममता अनाथ मुक्त भारत याची कोऑर्डिनेटर होते.
Okay, okay.
त्या वर्षभर अनाथ मुलांसाठी अनेक उपक्रम राबवले आम्ही.
हं.
म्हणजे मुलांना आ- आर्थिक सक्षम बनवलं, त्यांची फीज देणे असू दे, त्यांच्यासाठी एंटरटेनमेंट कार्यक्रम ठेवणे, त्यांच्यासाठी अ, छोटे छोटे शिबिर घेणे, त्यांच्यासाठी अ, जादूचे प्रयोग असे प्रकार करणे, अनाथ मुलींचं लग्न लावणे, हे सगळे वर्षभरामध्ये आम्ही ते अ, काम आम्ही केलं.
हं.
आणि असं करता करता त्याच वर्षी दोन हजार वीस ला लॉकडाऊन लागलं आणि मग आमचं काम तर सुरूच होतं, पण महिलांच्या घरचं म्हणजे महिला आम्हाला अप्रोच होत होत्या किंवा आमच्यासोबत अ, अ, शेअर करायच्या.
हं.
तर त्या म्हणाल्या, की "आम्हाला घर बसल्या काहीतरी काम पाहिजे."
हां.
ठीक आहे.
हं.
मग अ, आता घर बसल्या काम पण द्यायचं आहे.
हं.
पण त्याला चांगलं सक्षम आर्थिक आर्थिक पण गरज भागली पाहिजे.
हां, बरोबर आहे. म्हणजे एक अ, त्याला रोजगार पण मिळाला पाहिजे.
हां. ते असं पण काम असावं की त्यांना ते टफ लगेचच शिकू लगेच करता यावं, जे त्यांच्या अंगभूत आहे ऑलरेडी.
हं, हं, हं.
त्यासाठी काहीतरी वेगळं करावा कोर्स किंवा काय असं न करता काय देता येईल हा विचार सुरू झाला. आणि मग म्हटलं ही गोधडीचा प्रकार आपण डिझायनर ते डोक्यात होतच माझ्या, की नाही आपण काहीतरी हे क्रिएटिव्ह करायचं आहे.
हं. हां, बरोबर.
मग ते माझ्या शिकण्याच्या ह्याच्यात होतं, की हे आपण जर दिलं तर त्यांना एक चांगलं आर्थिक हे पण मिळेल, स्वावलंबन किंवा त्याचं काम दिल्यानंतर म्हणजे त्यांना काम केल्याचं पण समाधान आणि आम्हाला रोजगार दिल्याचं पण समाधान हे होणार होतं.
हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
कारण त्यामध्ये असं ब्लाउजसारखं परफेक्ट फिटिंग किंवा ते बघितलं जातं तो नव्हता.
हं.
ह्या प्रत्येक डिझाईन केली ती नवीनच होणार आहे. तिथे चुकलंय आणि काय झालंय हा प्रकार येणार नव्हता. मग म्हटलं ट्राय तरी करून बघूया. मग एक वीस महिलांचा ग्रुप बनवला लॉकडाऊनमध्ये.
हं, हं.
कडक लॉकडाऊनच होतं तेव्हा.
हं.
आम्ही मग त्याचं होलसेल एक मार्केट गांधीनगरमध्ये लॉकडाऊन होतं तेव्हा आम्ही शटर बंद असतं तेव्हा आम्ही जाऊन तिथे साहित्य खरेदी केलं आणि त्यांना म्हटलं की तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे कापड जोडून ह्या ह्या प्रकारे आपण बनवायचं आहे.
ओके. हं, हं, हं. हं.
चुकलं तर चुकू देत, एक चुकेल, दोन चुकेल, म्हणून त्यांना आम्ही सगळं लागणारं साहित्य सगळं दिलं आणि म्हटलं की काळजी करू नका, चुकलं तर चुकू दे, पण प्रयत्न तरी करा.
बरोबर, हं. हं. करा. हां, हां.
ह्या उद्देशानं त्यांना काम दिलं तेव्हा. आणि नंतर एक पंधरा दिवसांनी वगैरे इतक्या सुंदर गोधड्या तयार झाल्या की आमचं काम परत वाढलं. मग त्यात अजून नवीन क्रिएटिव्ह काय केलं.
ओके.
मग पहिला अगदी गोधडीलाच मर्यादित होते. मग ह्यात आपण काय करू शकतो, तर मग वॉल हँगिंग केले आम्ही, त्याचे बेड स्प्रेड केले, डायनिंग हे टेबल डायनिंग टेबलवरचे मॅट केले आम्ही, टेबल मॅट.
हं, हं, हं. हां. मॅट. हां.
असे वेगवेगळे सगळे प्रकार आम्ही डिझाईन क्रिएटिव्ह करत गेलो.
हं.
जरासे आता लेटेस्ट काय ट्रेंड आहे, तर लेटेस्ट खणाचा तेव्हा ट्रेंड होता, तो तर आत्ता सुद्धा आमचा ह्या पॅटर्नमध्ये हिट आहे.
हं, हं. हं.
मग हे असं त्या त्यानुसार आम्ही बनवत गेलो आणि मग मग आमचं हे काम वाढलं.
हं. मग आता आपण बघतो की गोधडीमध्ये बघितलं तर आपण साड्यांमध्ये वगैरे पण बघतो.
मग आता हं.
पण हीच आयडिया कशी सुचली तुम्हाला? म्हणजे जुन्या परंपरेचं तर आहेच, पण त्यामध्ये असं काहीतरी वेगळं युनिक करावं असं कसं वाटलं तुम्हाला?
आहेच. हां. हां, मग हे हे झालं कारण आता सगळ्यां सगळ्यांपर्यंत पोहोचलं की हे हे काम आहे. मग सगळ्यांनी विचार केला, सगळे मग फोन करायचे की अरे हे जुन्या कपड्यांचं तुम्ही बनवता का? किंवा अ, हे वापरलेले कपडे आहेत का?
हं.
तर तर अजिबात नाही. आम्ही याला एक बिझनेस स्वरूपच आम्ही दिलेला आहे की नाही आपण आपण घेताना जुनं कोणाचं घेणार आहे का वापर नाही.
वाह! घेणार आहे का नाही. हो, बरोबर आहे.
तर आम्ही जे बिझनेसच्या दृष्टीने आम्ही सगळं नवीन कापडात बनवलं, पण ज्यांना ठीक आहे नाही बनवायचं, बिझनेस नाही करायचा आहे, पण घरातल्या तरी वस्तूंपासून आपण बनवू शकतो डिझायनर पॅटर्न मध्ये. कारण आमचा मुख्य उद्देश तोच होता की गोधडीला आम्ही डिझायनर ग्लोबल स्वरूप दिलेलं आहे.
हां, हां.
मग ते प्रशिक्षण आम्ही सुरू केलं आणि त्या प्रशिक्षणातून तुम्ही घर बसल्या सुद्धा तुमचं तुमच्या वस्तू तुम्ही बनवू शकताय, तुमचं घर सजवू शकताय आणि बिझनेस करायचा असेल तर ह्या माध्यमातून सुद्धा करू शकताय.
हं.
असं दोन्हीचं प्रशिक्षण आम्ही सुरू केलं.
हं.
आणि ह्यामध्ये सगळ्यात मोठा सहभाग मला इनरव्हीलच्या वेगवेगळ्या आमच्या डिस्ट्रिक्टमधून सगळ्या क्लबनी इन्व्हाइट केलं आणि ते प्रशिक्षण महिलांना दिलं आणि त्यातून तिथे महिला त्या चांगल्या प्रकारे ह्या तयार झाल्या आणि काम तिथं त्यांनी सुरू केलं.
हं. तयार झाल्या.
काही माझ्याशी जोडल्या गेल्या. अशा प्रकारे आम्ही जवळजवळ फलटण असू दे, अकलूज, उगार, जयसिंगपूर, सांगली, सांगली तर चार वेळेला मला वेगवेगळ्या ठिकाणाहून बोलवलं गेलेलं आहे.
बापरे!
आणि तिथल्या जवळजवळ आता सगळ्या महिला ह्या वेगवेगळ्या माध्यमातून हे सगळे पॅटर्न बनवत आहेत.
आता हे महिलांना तर तुम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे, पण तुम्ही कुठल्या माध्यमातून हे सगळं शिकला?
मग मी तुम्हाला जसं म्हटलं की होम सायन्स, होम सायन्स झाल्यामुळे त्यामध्ये सगळ्याच क्रिएटिव्ह वस्तू केल्या जातात, हे माझ्यात होतच.
हां. हं.
त्यामुळं हे मी असं प्रशिक्षण असं काही नाही, त्यातली ह्यातली पेंटिंग कला असू दे, तोरण बनवण्याचं डिझाईनचे प्रकार असू देत किंवा एम्बॉस पेंटिंग, हे सगळं त्या होम सायन्स प्रशिक्षणामध्ये झालेलं असल्यामुळं हे मला सोपं गेलं आणि त्याची रंगसंगती ही सगळी आवड असल्यामुळं ते माझ्याकडनं ऑटोमॅटिक नवीन नवीन डिझाईन तयार होत गेल्या माझ्याकडनं.
हं, हं. हां. होत गेलं. मग आता तुम्ही हा तर व्यवसाय वाढवताय. मग आता तुमच्या हाताखाली किती महिला अ, प्रशिक्षण घेतात किंवा किती महिला शिकून गेलेल्या आहेत?
हां, आता हे झालं म्हटलं ना की ह्या माध्यमातून आम्ही जवळजवळ सगळीकडे प्रशिक्षण देण्याचं सुरू केलं. तर आता मला खरी गरज होती की ऑर्डर्स तर भरपूर येत होत्या, ठीक आहे, त्यासाठी आपल्या इथेच किंवा एक पूर्ण वेळ काम करणाऱ्या अशा महिला आपल्याला पाहिजे होत्या की ज्यांना एकसारखं ते काम आहे ते पूर्ण करून घेऊन ते एक्सपोर्ट क्वालिटीचं बनवायचं होतं.
हं. बरोबर. बरोबर.
त्यामुळं आम्ही महिलां जोडून आणखीन जोडल्या जाव्या यासाठी महिलांना आम्ही एक भावनिक साथ घातली, जी आम्ही म्हटलं की आपण आपल्या हाताने विणून आई अंबाबाईला एकवीस फूट बाय एकवीस फुटाची महागोधडी अर्पण करायची आहे, तर तुम्ही गोधडी ती बघायला विणायला या.
हां, हां, हां.
मग ते विणना विणायला येत गेल्या आणि त्यातून हे त्यांना अजून कळत गेलं, की अशा प्रकारे हे त्यांना दाखवलं.
हां, हां. हं.
मग ते ते ट्रेनिंग दिलं.
पण ह्या ज्या महिला तुमच्यापर्यंत पोहोचल्या त्या प्रशिक्षण घेतलेल्याच होत्या, म्हणजे त्यांना ऑलरेडी गोधड्या शिवणं वगैरे नाही.
नाही, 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 काही नाही.
हं.
फक्त एक अ, श्र श्रद्धा होती, की नाही चला आपण अंबाबाईला गोधडीचं विणकाम करायचं आहे.
हां, हां.
ते बघून महिला तिथं पहिल्यांदा आल्या. नंतर जे तेव्हा त्यांनी हे पॅटर्न बन बघितले किंवा अ, जे सगळे प्रकार आहेत ते सगळे बघितले. त्यानंतर त्यांच्यातल्या बऱ्याच महिला आमच्याशी जोडल्या गेल्या.
जोडल्या गेल्या. खूप छान. म्हणजे अनेक महिलांना तुम्ही रोजगार देण्याचं काम केलेलं आहे या माध्यमातून.
काम करतोय, काम करतोय. आता हे हे जे काम आमचं झालेलं आहे, जवळ-जवळ माझं अखंड महाराष्ट्रात पाच हजार आता महिलांना ट्रेनिंग दिलेलं आहे आणि जवळ-जवळ दोनशे ते तीनशे महिला आपल्या ह्या हा रोजगार आता चालवत आहेत.
हं. हं.
आणि सगळ्यात ह्याचं मोठं आमचं श्रेय म्हणजे आमचा या आपल्या या गोधडीचा ह्या चार वर्षात प्रचार झालेला आहे, याचा उल्लेख आदरणीय मोदीजींनी मन की बात मध्ये केलेला आहे.
चालवतात. हं.
आणि ते व्हिडिओज मला सगळ्यांनी पाठवले की बघा तुमचं कामाचं दखल घेतली.
ओके, ओके.
म्हणजे गोधडी ह्याला एक चांगलं मार्केट आहे हे जेव्हा मोदीजींनी सांगितलं तेव्हा खरोखर आम्ही कुठंतरी पोहोचलोय याचा आम्हाला आनंद होतोय.
हं. हां, म्हणजे तुम्ही जे काम करताय त्याचा अभिमान वाटला.
हा चार वर्षात. आणि त्यांनी खास असा उल्लेख केला की ह्या चार वर्षात हे काम वाढलेलं आहे.
हां.
मग ह्या चार वर्षात आमचं तर काम आहेच सुरू, त्यामुळे तो एक आनंद आहे.
बरोबर. मा हां.
आणि आमचं पुढं एक पाऊल चाललेला पाऊल पण पडतंय. वेगवेगळ्या ठिकाणचे जे तीर्थक्षेत्र आहेत किंवा पर्यटन क्षेत्र आहे तिथं एक सेंटर गोधडीचं, जी आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे, वारसा आहे, गोधडी हा जो महिलांना घर बसल्या रोजगार उपलब्ध करून देतोय, तर ह्या गोधडीचं प्रत्येक पर्यटन ठिकाणी एक सेंटर व्हावं.
हं, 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 हं. हं. हं.
मग ते सरकारच्या माध्यमातून होऊ दे किंवा महिलांच्या सहकार्यातून होऊ दे, एक उभा करायचा आहे, जपली पाहिजे.
म्हणजे एक प्रकारे आपली संस्कृती जपली पाहिजे. हं.
आणि अर्थार्जन महिलांना घर बसल्या हे एकमेव असं आहे की घर बसल्या महिला हे उत्तम प्रकारचं बनवू शकतायत आणि त्याला मरण नाहीये.
बरोबर आहे.
त्यामुळं इतकं छान काम हे वाढत वाढवण्याचा आमचा अतोनात प्रयत्न सुरू आहे.
हं. मग आत्ता तुमच्या हाताखाली महिला किती आहेत आणि ते प्रशिक्षण तुम्ही त्यांना देताय, तुम्हाला महिलांचा रिस्पॉन्स कसा मिळतोय?
आम्हाला खूप चांगल्या प्रकारे महिलांचा इथे रिस्पॉन्स मिळतोय. म्हणजे आम्ही नवीन फक्त गोधडीच आम्ही नाही बनवत, तर गोधडीसाठीच्या वेगळ्या महिला आहेत, त्याच्यावरचं विणकाम करणाऱ्या आहेत त्या वेगळ्या आहेत.
हं. ओके, ओके.
म्हणजे अरे माझ्याकडं मशीन नाहीये, मी कसं करू, तर आम्ही त्यांना हातावरचं सुद्धा काम देतोय. आज तुम्ही बघताय आम्ही जो गोधडीसाठी जी वीण असते, तुम्हाला माहितीच आहे, बघताय पण तुम्ही की गोधडीची वीण ही गोधडीला असते, जी धाव टाक्याची असते, जाड दोऱ्याची असते, तर ते विणकाम करणाऱ्या महिला वेगळ्या आहेत.
हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
वरचं काम जोडकाम डिझाईन करणाऱ्या वेगळ्या आहेत आणि वेगवेगळे पॅटर्न म्हणजे आता एक दुपट्ट्यासाठीचा पॅटर्न आमचा हिट झालेला आहे. आम्ही गोधडीचे दुपट्टे अ, बनवतो, त्याच्यासाठीच्या वेगळ्या आहेत. वॉल हँगिंग करणाऱ्या वेगळ्या आहेत, बटवे बनवणाऱ्या वेगळ्या आहेत.
वेगळ्या आहेत.
अशा प्रत्येक ह्याच्यामध्ये आमच्या वेगवेगळ्या महिला काम करतायत. आणि ते इथूनच नाही तर बालिंगा असू दे, अ, तुमचं जयसिंगपूर असू दे, तासगाव ह्या सगळ्या भागातून महिला आपल्यासोबत काम करतात.
खूप सुंदर. आता हे तर सम- तुम्ही सांगितलं की हे महाराष्ट्रभर तुम्ही हे काम महिलांना देताय, म्हणजे बालिंग असू दे, कुठलंही शहर असू दे, पण तुमची ह्या तुमची या गोधड्यांची अ, पोहोच अ, म्हणजे फॉरेन मार्केटपर्यंत गेलेली आहे का?
हो. नक् हो, हो.
हां.
आमचं सांगायला आनंद होतोय की अ, जय जर्मनी असू दे किंवा अमेरिका असू दे, आम्हाला आनंद होतोय की म जयसिंगपूर अ, अ, संभा छत्रपती संभाजीनगर इथून अ, एक पोलीस ऑफिसर मोठे रिटायर्ड होते.
हं.
त्यांनी जवळ-जवळ आपल्या घरातल्या अ, सुनेपासून नातीपासून म सगळ्यांना आमच्यातले वेगवेगळे सगळे प्रकार अ, ऑर्डर केले होते आणि त्यांचा रिप्लाय सुद्धा आम्हाला अ, एकदम मस्त आला.
ऑर्डर केले होते.
सगळ्यांना गिफ्ट आवडले. म्हणजे गिफ्टिंगसाठी हे आता प्रोडक्ट बघितलं जातंय आणि अ, हे अ, म्हणजे हे काम आमचं इतकं पोहोचलंय आणि त्यातून छान महिला रोजगार अ, मिळतो ह्याचा आनंद आहे मला.
खूप छान आहे. हो. हं. खूप हं. आनंद आहे. मग आता हा तुम्ही अगदी म्हणजे महाराष्ट्रापासून फॉरेनपर्यंत हा बिझनेस वाढवलेला आहे. पण अ, कोल्हापुरात पण अ, म्हणजे एक शंभर महिलांचं वगैरे म्हणजे तुम्ही जे हा जो बिझनेस वाढवलेला आहे त्याच्या म्हणजे रो- महिलांपर्यंत तो रोजगार कसा पोहोचवलेला आहे? म्हणजे आता तुम्ही म्हटला ना मगाशी की आम्ही महालक्ष्मीला अ, हे दिलं होतं, ते कशा पद्धतीचं काम होतं तुमचं?
करेक्ट, करेक्ट. हं. हां, हां. अन
आणखी महालक्ष्मी बरोबरच आम्ही आणि कुठल्या देवस्थानला तुम्ही ते गिफ्ट केलेलं आहे का?
नाही, आता हे तुम्हाला मी म्हटलं ना, की महिलांना पहिल्यांदा वाटायचं, की सुरुवात जेव्हा केली तेव्हा वाटायचं, की अ, ऑर्डर होत्या आणि महिला नव्हत्या, ट्रेन महिला नव्हत्या किंवा इच्छुक असणाऱ्या महिला नव्हत्या. त्यामुळं अ, इथे मला काय करावं हा प्रश्न पडलेला, की म महिलांना कसं अट्रॅक्ट करायचं?
हं.
कारण गोधडी शिकायला या नुसतं म्हटलं तर तसं येणार नव्हत्या. म्हणून ही भावनिक साध आम्ही घातली, की अंबाबाईला आपण अ, विणकाम केलेली स्वतः अ, अर्पण करायची आहे.
हं.
मग त्या साधेला प्रतिसाद देण्यासाठी महिला अ, रोज महिला आमच्याकडे विणकाम करायला यायच्या, की देवीच्या गोधडीला आपला हातभार लागावा म्हणून.
हां. हं. हां, हां.
मग त्यातून त्या अ, वेगवेगळीही आम्ही जवळ-जवळ एक वर्ष आम्ही ही गोधडी बनवत होतो. त्यांच्या कामातून, आमच्या कामातून सगळं त्यांना साहित्य, दोरा सगळं आमच्या संस्थेमार्फत अ, पुरवलं होतं आणि ती आम्ही अ, अर्पण केली महालक्ष्मीला.
हां, हां, हां. पुरवलं गेलं होतं.
आणि त्यानंतर मग म मला काहीच करायला लागलं नाही.
हं, हं, हं.
महिलांनीच सांगितलं, की नाही आता आपण थांबायचं नाही, आता आपण तुळजापूरला पण आपण द्यायची आणि ती नावांची द्यायची.
हां. हां.
मग आम्ही तुळजापूरच्या अ, देवींच्या एक हजार नावांची विणकाम केला आम्ही आणि त्याची एक वॉल हँगिंग गोधडी आम्ही अ, बनवली आणि तिथून वाजत गाजत आम्ही आई तुळजाभवानीला अर्पण केली.
विणकाम केलं. हां. हं, हं, हं.
म्हणजे महिलांच्या एकीतून आपण मोठ्या कलाकृती करू शकतो हे मला या माध्यमातून दाखवायचं होतं.
बरोबर आहे. हं.
अ, की महिला जर मनात आणलं तर असे मोठे-मोठे गोष्टी करू शकतात.
खूप काय-काय करू शकतात. हं.
महिला ह्या खरोखर एक अ, काय ऊर्जेचं स्तोत्र आहे, दे आदी देवीचं रूप आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं महिलांना कमी न लेखता त्यांच्या कलागुणांना चालना दिला पाहिजे आणि त्यांना या प्रवाहामध्ये पुढं घेऊन गेलं पाहिजे, हा माझा यातून सांगायचा आहे.
वाव दिला पाहिजे. आणलं पाहिजे. बरोबर आहे. हं. हं.
आणि इथून पुढे सुद्धा आम्ही आता येणारी सप्तशृंगीला पण आम्ही अर्पण करणार आहोत. आणि सगळ्यात मला इथं आनंद होतोय की अ, माझा यातला एक सक्सेस म्हणतोय ना स्टोरी, तर अ, राधानगरीत आपलं एक गाव आहे गावठाणे, गावठाणे, तर तिथल्या एकदम पर्यटन गाव म्हणून घोषित झालेला आहे.
ओके. ओके, ओके. हां, हां, हां.
तर तिथल्या महिला महिला आपल्याकडे आल्या, त्या गोधडी बनवणाऱ्याच आहेत, ठीक आहे.
हं. हं, हं.
फक्त त्यांना डिझायनर गोधडी कन्सेप्ट माहित होते किंवा हे असे दुपट्टे, त्यांना पर्यटन गाव असल्यामुळे पर्यटक तिथं जात होते ना, तर ते त्या महिला आल्या, मग त्यांना आपण वेगवेगळ्या प्रकारे कसं करायचं ह्याचं सगळं मार्गदर्शन ते दिलं आपण.
हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यांच्या त्यांची स्टोरी आता जवळजवळ सगळ्या वृत्तपत्रात पण आहे की ह्या ह्या हे गाव आहे ते वेगवेगळ्या प्रकारच्या गोधडी आता सेल करता आहेत.
हां. हां, हां.
म्हणजे मला आनंद आहे की नाही आपण ह्या ह्यांना आपण सक्षम बनवलं, एक रोजगाराचं उपलब्ध साधन करून दिलं की वेगळ्या पद्धतीनं सुद्धा हा रोजगार करा.
करून दिलं. हं, हं, हं. हं.
आणि त्या आता मुंबईत असू दे किंवा पुणे असू दे, ह्या सगळ्या एक्झिबिशनमध्ये त्यांच्या गोधड्या ठेवतात आणि त्यांना चांगला रिस्पॉन्स मिळतोय. हेच तर आहे की एकमेका सहाय्य करू जे कन्सेप्ट आहे ती खरोखर इथे लागू पडली आहे.
बरोबर आहे. <chuckles> खूपच सुंदर. मग आता तुम्ही हे गोधडीचं तरी करतायच, पण भविष्यात आणखी पुढे काय करायचा तुमचा विचार आहे? म्हणजे ह्याच्यापेक्षा वेगळं?
माझं माझं आता ह्यामध्ये मला हेच म्हणणं आहे की अ, भारत हा एक पर्यटन क्षेत्र आहे.
हं.
बाहेरचे लोक भारतामध्ये येण्यासाठी आता इच्छुक आहेत किंवा येत आहेत, पर्यटन वाढलेलं आहे. आणि त्यातल्या आपण कोल्हापूर, आम्ही कोल्हापूरला आपले बघताय की लाखोनी पर्यटक आई अंबाबाईला येत आहेत.
हं.
तर कोल्हापूरच्या महिलांसाठी मी म्हणेन की इथे येणारा पर्यटक फक्त गूळ किंवा कोल्हापुरी चप्पल फक्त न घेऊन जाता त्यासोबत ही कोल्हापूरची कोल्हापूरच्या महिलांनी बनवलेली गोधडी जी आहे ती सुद्धा त्यांच्या बॅगेतून प्रत्येक पर्यटकाच्या गेली पाहिजे.
चप्पल. हं. गेली पाहिजेत.
इतकं त्याला ब्रँडिंग द्यायची माझी इच्छा आहे किंवा त्याचं एक तो प्रचार आणि प्रसार व्हावा असं मला वाटतंय.
हं.
कारण ते घर बसल्या काम महिलांना मिळणार आहे.
मिळणार आहे.
जसं कोल्हापुरी चप्पलचं आहे, कोल्हापुरी चटणीचं आहे, तसंच जर कोल्हापूरची ही आमची गोधडी जर अ, सगळ्यांच्या घरात जात असेल, तर अ, तो खरोखर माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि नक्कीच कोल्हापूरच्या महिलांना एक ते अर्थार्जनाचं साधन होणार आहे.
खूपच छान. ओके. खूप सुंदर. म्हणजे मॅडम एकूणच तुमचं अ, जे काम चालू आहे महिलांसाठी खास करून म्हटलं तर हरकत नाही. तुमच्याबद्दलची आणि महिलांना जे काही तुम्ही प्रोत्साहन देताय याबद्दल तुम्ही आम्हाला खूप छान माहिती दिलेली आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. याबद्दल तुमचे TV नेक्स्ट मराठीकडून आभार.
धन्यवाद. धन्यवाद.